सर्वांना नमस्कार. गणपती बाप्पाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी एक कल्याण ग्रामीणचा आमदार म्हणून सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या कल्याण ग्रामीण मतदारसंघात आपण कृत्रिम तलावाचं निर्माण केलेले आहेत. त्या कृत्रिम तलावामध्ये 6 फुटाच्या आतील असलेले गणपती आपल्याला विसर्जन करायचं आहे आणि पर्यावरणाचं आपल्याला रक्षण करायचं आहे. मी सर्वांना आवाहन करतो, सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो, सर्व नागरिकांना आवाहन करतो की ज्यांचे ज्यांचे गणपती विसर्जनाचे असतील त्यांनी आपल्या या कृत्रिम तलाव जिथे जिथे महापालिकेने निर्माण केलेले आहेत त्या कृत्रिम तलावामध्ये हे गणेश मूर्त्या आपण विसर्जित कराव्या आणि महापालिकेला सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.